सोमवारी 2 डिसेंबर रोजी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन आणि विकास समितीची स्थापना करून आता या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून यापुढे सोलापूर शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी आणि विकासाची कामं सोलापूरकरांच्या सहयोगानं करणार असल्याची माहिती विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेली अनेक वर्ष शिवसेना पक्षामध्ये विविध पदांवर काम करून शिवसेनेच्या वतीनं आजवर घेण्यात आलेल्या अनेक आंदोलनात सहभागी झालो होतो. तसंच कामगारांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न यासाठी अनेक वेळा आंदोलनही केली. त्यानंतर काही कालावधीनं पक्षातीलच पदाधिकाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक मला मिळाली. तरी देखील वरिष्ठांकडे सदर बाब निदर्शनास आणून दिली आणि सातत्यानं काम करत राहिलो. आता मात्र कोणताही राजकीय झेंडा हातात न घेता सोलापूरकरांच्या सहकार्यानं सामाजिक कार्य करणार असल्याचं वक्तव्य विष्णू कारमपुरी यांनी या पत्रकार परिषदेत केलं.
25 नोव्हेंबर 2024 रोजी मी शिवसेना पक्षातील पदाचा, महानगर पदाचा राजीनामा व शिवसैनिक पदाचा देखील राजीनामा दिलो. ते प्रसिद्धी माध्यमातून किंवा आपल्यासमोर देणं गरजेचं होतं, पण मी स्वतंत्र पाठवून प्रसिद्धी माध्यमांना दिलो. काही छापून आले, काही नाही आले, परंतु लोकांमध्ये एक चर्चा आहे, बाबा का दिला. त्यामुळे आज माझे सहकारी विठ्ठल कुराडकर, माझे सहकारी प्रसाद जगताप, माझे कार्यालयातील कार्यालय प्रमुख सर्व काम बघणाऱ्या रेखा ताई आडकी, हे मंताबाईचे नातं आहे, त्याचबरोबर ते दुसरे नातं आहे राधिका आडकी आणि काही राधिका मिठ्ठा आणि माझे काही महिला कार्यकर्ते आत बसलेले आहेत. प्रामुख्यानं अनेकांना वाटत होतं की बाबा काय तर म्हणजे सहजच वाटतं बाबा अचानक माणूस गेलं की काय झालं का, काय तर घडलं का असं वाटतं, किंवा काय काय तर भानगड केलं का असं सुद्धा शंका येणे निर्माण होत आहे. म्हणून मी गेल्या 7-8 दिवसापासून पत्रकार परिषद घेण्याचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे आज मी घेतलो. ते सर्वांनी तुम्ही या मला या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं परत एकदा स्वागत करतो. आणि शिवसेनेचा त्या शीर्षिकात दिलं मी शिवसेनेचा त्याग, मी शिवसेनेतून राजीनामा किंवा शिवसेनेतून बाहेर असं न करता शिवसेनेचा त्याग आणि सामाजिक संघटनेचा स्थापना अशा प्रकारे मी एक संकल्पना घेऊन मी शिवसेनेतून ते सोडलेली आहे. आणि कोणत्याही राजकीय पक्ष असो की आपला पक्ष कसा वाढतो, मग ते सोलापूर असो, संपूर्ण भारत देशात असो, कुठलाही काय करा, पण माझ्या पक्षाला कसा फायदा मिळतो, माझा पक्ष कसा वाढतो, माझ्या कार्यकर्त्याला कसा फायदा मिळतो याचा जास्त विचार करत असतं. पण सोलापूरमध्ये आपण बघतो गेल्या ते जवळजवळ 30 वर्ष झाले अर्धवार बागून काही आपल्याला सुधारणा दिसत नाही. अनेक समस्या आहेत, तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, मी सांगायची गरज नाही. पण मी शिवसेनाच का सोडली, कारण मी शिवसेनेमध्ये 33 वर्षापासून आहे.
डायरेक्ट बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून माझी महाराष्ट्र कामगार सेना स्थापना झाली त्यांच्या आदेशाने आणि ती संघटना अजूनसुद्धा मी कामगारामध्ये काम करतो. आणि शिवसेनेच्या माध्यमातून सक्रिय शिवसैनिक, म्हणजे असं नाही शिवसेना का तर सक्रिय शिवसैनिक, गप बसणारा माणूस नाही, सक्रिय शिवसैनिक काम करत असताना किमान वेतनाचा प्रश्न सोडवला बाळासाहेब ठाकरेकडे घेऊन जाऊन. त्यानंतर मासाहेब घरकुलच्या नावाने 5,000 घरं बनवलं. मी 5,000 बनवल्यानंतर त्या ठिकाणी 50,000 घरं आले, आडामास्तर नंतर आणले घरं. त्याच्यानंतर आपल्याला सहकार्य नाही मिळालं, मग आपण मागं पडलो थोडं. त्यानंतर त्याच्याबरोबर अत्यंत एकदम महत्त्वाचं म्हणजे मासाहेब घरकुलमध्ये मीनाताई ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा ठेवलं. सभागृह बांधून 25 लाखाचा सरकारी माध्यमातून सभा पुतळा ठेवलो, त्याचं पूजन दररोज होतं अजून. आणि आम्ही देखील पक्षावर नाराज अशा प्रकारचा गोष्ट नाही, पण एक गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे गेल्या अलीकडच्या काळामध्ये, ज्या वेळेला माझी 25/9/2023 रोजी, बरोबर आहे, 25/9/2023 रोजी मी शहर प्रमुख म्हणून काम केलो, विभाग प्रमुख काम केलो, उपजिल्हा प्रमुख काम केलो, सगळे काम करत असताना 25/9/2023 रोजी माझी शहर प्रमुख म्हणून निवड झाली. शहर प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर मी काम करत असताना त्यावेळेस संघटना अत्यंत म्हणजे ते अत्यंत क्लिष्ट परिस्थितीमध्ये म्हणजे अडचणीमध्ये होतं. त्यावेळेस सुद्धा आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना ते घेऊन प्रत्येक गोष्ट कायदेशीर बाबी पूर्ण करण्यामध्ये माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने आम्ही कामकाज करत राहिलो.
या पत्रकार परिषदेस विष्णू कारमपुरी यांच्यासह विठ्ठल कुराडकर, रेखा अडके, प्रशांत जगताप, राधिका अडके आदींची उपस्थिती होती.